पहिला आधी Avalegaon म्हणजे अव्वल गाव. अव्वल गाव म्हणजे ते प्रोनाऊन्सिएशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते, ते प्रोनाऊन्सिएशन Avalegaon झालं, आवळेगावचं Avalegaon. पण हे ॲक्च्युली ते अव्वल गाव आहे. आणि त्यावेळी संस्थान काळापासून, कारण आवळेगावात पहिल्यांदा पोलीस स्टेशन आउटपोस्ट, PHC सगळे पहिल्यांदा आवळेगावातच होतं. कारण संस्थान काळातील सगळे राजे आमच्या शिवराम राजेंचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्यायनिवाडा पंचक्रोशीतल्या दशकृषात सगळ्यांचा न्यायनिवाडा इथे येऊन करायचे. त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली Jatra, नंतर Sindhudurg जिल्ह्यातील सर्व Jatra सुरू होतात. आमचं देवस्थान हे जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचं देवस्थान. आमचं देवस्थान लिंगरवनाथ देवस्थान, पण सगळे कार्यक्रम ह्या Narayan Mandir आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेशची एकत्र मूर्ती ह्या Avalegaon Narayan मंदिरमध्ये आहेत. आणि आमचं सगळं देवस्थान वरती वरती लिंग मंदिर आहे, रघुनाथ मंदिर आहे, मराठी मंदिर आहे, सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत. पण हे संपूर्ण हे सगळे कार्यक्रम, हरिनाम सप्ताह, काय जेवढे कार्यक्रम आहे ते, कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे आमचं संपूर्ण आवळेगावातलं सेंटर पॉईंट हा Narayan Mandir आहे आणि Narayan Mandir सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात.